नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. आज जर बघितलं तर कर्जत तालुक्यातील महावितरणच्या भोंगळ कारभाराविरोधात आज मूक मोर्चा निघणार आहे. प्रथमतः या व्हिडिओच्या माध्यमातून जो मूक मोर्चा जो आयोजन केलेला आहे, प्रथमतः मी ॲडव्होकेट कैलासजी मोरे यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तसेच कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती असेल यांचं प्रथमतः अभिनंदन. कारण आपण आपल्या अन्यायाविरुद्ध आपण लढलं पाहिजे, बोललं पाहिजे, जे सत्य आहे त्याच्या त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. त्यामुळे नक्कीच मी प्रथमतः या सर्वांचं मी ह्या ठिकाणी अभिनंदन करतो. सांगायचं झालं तर मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या अन्न, वस्त्र, निवारा आणि मूलभूत प्रश्न आहेत रस्ता, वीज, पाणी, हे आपल्या मानवाचे मूलभूत प्रश्न. आता मूलभूत प्रश्नावर जर आपल्याला उपोषण म्हणा, मोर्चा म्हणा, आंदोलन म्हणा हे करायला लागतंय तर नक्कीच ही शोकांतिका ही ही बाब आहे. एकंदरीत जर आपण महावितरणच्या कारभारात जर कारभाराविरोधात जर बघ बोलायचं झालं तर आत्ताचं पावसाळी अधिवेशन, आपल्या राज्याचं पावसाळी अधिवेशन झालं. मग उन्हाळा असेल, पावसाळा अधिवेशन असेल, हिवाळा अधिवेशन असेल. आज आपण बघितलं की ह्या वीज कारभाराच्या संदर्भात आत्तापर्यंत कोणी काय काय त्या ठिकाणी बोललं आहे हे प्रथमतः आपण जाणून घेऊयात. आज राज्याचं जे ऊर्जा खातं आहे हे कोणाकडे, आम्हाला बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे की हे ऊर्जा खातं, ऊर्जा मंत्री ह्या राज्याचा कोण आहे हे आम्हाला माहिती नाही अजून. कारण ह्या संदर्भात कोण बोलत नाही आहे, कोण प्रश्न विचारत नाही आहे. त्याच्यामुळे ह्या रयतेला, ह्या जनतेला राज्याचं ऊर्जा खातं कोणाकडे आहे हे माहिती नाही. माझं जर चुकत नसेल तर हे ऊर्जा खातं माननीय आपले सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आहे असं माझं चुकत नसेल तर ते असू शकतं. तर मला एका गोष्टीचं या ठिकाणी बोलायचं आहे की जर महावितरणच्या कारभाराच्या संदर्भात इतक्या समस्या आहेत की त्या विचाराची सोय नाही आहे. आज कर्जत तालुका ह्या समस्येतून इतका ग्रस्त झालेला आहे. वारंवार वीज खंडित होणं, पावसाळ्यात तर आपण तांत्रिक बाबी असू शकतात त्याच्यामुळे आपण समजू शकतो की वीज खंडित होणं, परंतु पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, ही वारंवार त्या ठिकाणी वीज खंडित होते.
मी ह्या प्रश्नावर, ह्या मूलभूत प्रश्नावर कोण बोलणार, कोण आवाज उठविणार? या संदर्भात आत्ताच सन्माननीय कर्जत खालापूर मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महेंद्रजी थोरवे यांनी त्या ठिकाणी वीज संदर्भात कार्यालयाची मीटिंग बोलवली होती आणि आपण आशा करूयात की त्या ठिकाणी सकारात्मक चर्चा झाली असेल. परंतु ही अवस्था आतापर्यंत अशी का होते, ह्याच्यावर कोण का बोलत नाही आहे, हा प्रश्न ह्या ठिकाणी मी सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना ह्या ठिकाणी विचारतो. तसेच आपले महाराष्ट्राचे दोन दोन उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब असतील, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, तर ह्यांना मी प्रश्न विचारतो, मानवाचा ज्या मूलभूत प्रश्न आहेत ते जर प्रश्न सोडवायला जर अपयशी होत असाल तर आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेले एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं आहे, ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आजतागायत जर अशी विजेची मूलभूत प्रश्नाची जर समस्या होत असेल तर नागरिकांनी रयतेने जायचं कुठे, कोणाकडे बोलायचं, कोण दखल घेणार, ह्या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित होतो. आज आपण चला आपण आज जर ऊर्जा खातं जर कोणाकडे जर असेल तर आपण काय करतो, ग्राउंड लेवलला आपण त्या अधिकाऱ्याला दोषी ठरवतो का तो वारंवार वीज खंडित होते. अहो पण आपल्याला एक मराठीत एक प्रचलित म्हण आहे, जो विहिरीत नसेल तर पोहऱ्यात येईल कसं? हे साधं एक लॉजिक आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी जो कोण अधिकारी बसला असेल, जे कोण कर्मचारी, त्यांना त्या ठिकाणी जर साधन सामुग्री जर उपलब्ध करून दिली, मनुष्यबळ कर्मचारी उपलब्ध करून दिले तर ह्या समस्या कुठेतरी आळा बसेल. ही जी यंत्रणा आहे ही जी सुरळीत करण्यासाठी आपण काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, आवश्यकता आहे, हे आपण केलं पाहिजे. आज वीज कारभार जो आज महाराष्ट्राचा चालू आहे, आणि बघा आम्ही कोणाला एक पर्टिक्युलर सरकारला बोलतो असा विषय होत नाही, मग ते कोणाचे सरकार असो, काँग्रेसचा असो, आज शिंदे शिंदे सरकार आहे, त्याच्यानंतर कोणाचे सरकार असो, शिवसेनेचं सरकार आहे, कोणाचे सरकार असो, आम्हाला त्याच्यामध्ये पडायचं नाही आहे. परंतु ज्या नागरिकांना, ज्या रयतेला समस्या होतात त्या संदर्भात आम्ही बोलणार, जे सत्य आहे ते आम्ही मांडणार तुमच्यासमोर. त्यामध्ये मग राग येण्याचं बिलकुल कारण नाही आहे. जर आपण सरकार म्हणून त्या ठिकाणी काम करतात तर रयतेचे प्रश्न सोडवणे हा आपला अधिकार आहे. परंतु ही जी समस्या उद्भवत आहे, ही का उद्भवत आहे, ह्याच्या मागची कारणं काय आहेत, ही जाणून घेतली पाहिजेत.
एखादा अधिकारी वर्ग आल्यानंतर पाच वर्षांनी जर बदली जाऊन आल्यानंतर त्याला त्या ठिकाणी जर मुबलक जर त्या ठिकाणी साधन सामुग्री असेल, मनुष्यबळ नसेल तर तो काम कसा करणार? साधं लॉजिक आहे की नाही? तर ह्या संदर्भ ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण बोललं पाहिजे, विचारात घेतल्या पाहिजेत, त्या दृष्टीने आपण काम करणं गरजेचं आहे. आजची परिस्थिती अशी झालेली आहे मित्रांनो की आज कुठली यंत्रणा नियंत्रण राहिलेलं नाही आहे, नियंत्रणाच्या बाहेर सर्व चाललेलं आहे. एक रिमोट कंट्रोल जो पाहिजे तो राहिलेला नाही आहे, त्याच्यामुळे ह्या समस्या उद्भवत आहेत. आज त्या भा त्या ह्याच्यामध्ये मी पडणार नाही. खाजगीकरणाचा जो काय विषय असेल तो तसं बघितलं तर जर ह्या दिशेने जर पाऊल चाललं असेल आणि म्हणूनच जर बोलत नसतील तर मग आपण विनाकारण आपण ह्या ठिकाणी मग त्या पद्धतीने आपण बोलत आहोत. जर तुमचं त्या ठिकाणचं पाऊल असेल, खाजगीकरण करण्याचाच तुमचा जर प्रयत्न असेल तर मग तुम्ही बोलत नाहीत हे आम्ही समजू शकतो. परंतु बघा, आज खाजगीकरण जरी आपण जरी बोललो, खाजगीकरण जी जी आता बऱ्याचशा यंत्रणा या खाजगीकरण स्वरूपात चाललेल्या आहेत, परंतु ते शक्यतो होता कामा नयेत. या र रयतेला, ह्या गरीब जनतेला ही सरकारच टिकू शकते, सरकारी यंत्रणाच टिकू शकते. खाजगीकरण झाल्यानंतर आज एक्झाम्पल उदाहरण द्यायचं झालं तर आज कुठल्याही एक कुठल्याही कंपनीचं एक खाजगी जी कंपनी असेल त्याचं एक साधा आपण एक हँडसेट वापरतो, मोबाईल वापरतो, त्याचं रिचार्ज बघा तुम्ही काय चार्जेस आहेत. आज बी एस एन एल सारखी चांगली उत्तम कंपनी कार्यरत होती, काय त्यांचं कुठे चुकलं आणि ती कशी काय बंद पडली आपल्याला समजलं. आपल्या डोळ्यादेखत ती कंपनी बंद पडली. कशामुळे बंद पडली? त्याच्यामुळे वेळीच ह्या सगळ्या गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण फक्त सरकारलाच बोलणं गरजे हे नाही होत, आपल्याही काही त्रुटी आहेत, आपल्याही काही चुकी आहेत. आपण माणूस म्हणून आज वीज ग्राहक म्हणून आपण किती त्या ठिकाणी सक्षम आहोत. आज बघितलं तर ह्या वीज चोरी होते, त्याच्यानंतर मीटरमध्ये सेटिंग केली जाते, का तर ते वीज बिल कमी होण्यासाठी असं होतं. अशा आपण बघितलेल्या आहेत, कंप्लेंट तक्रारी झालेल्या आहेत. ते हे का होतं म्हणजे नागरिक म्हणून आपण त्या ठिकाणी एक सक्षम पाहिजे की नको. म्हणून ह्या सगळ्या ही सर्व यंत्रणा असेल त्याच्यामध्ये आपल्याही नागरिकांचा, वीज ग्राहकांचा सहभाग तेवढाच महत्त्वाचा आहे की जेणेकरून ह्या ज्या समस्या उद्भवतात त्या का उद्भवतात, कशामुळे उद्भवतात ह्याचं सगळ्यांनी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. नाहीतर बी एस एन एल जसं ज्या पद्धतीने आज बाहेर गेलं त्या पद्धतीने एम एस सी बी पण जायला वेळ लागणार नाही. त्वरित आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. एकंदरीत ह्या विषयावर जर बोलायचं झालं तर सर्व चारी बाजूनी आपण त्या ठिकाणी अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे आणि ज्या ज्या काही त्रुटी उद्भवत असतील त्या त्रुटी आपण सोडवणं गरजेचं आहे. परंतु एकालाच दोष देणं असं होत नाही. आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होऊन, सगळ्यांनी त्याच्यात सकारात्मक राहून त्या यंत्रणेला आपण पाठबळ दिलं पाहिजे, सहभाग नोंदवला पाहिजे, जेणेकरून ह्या ज्या वीजच्या संदर्भात असेल, वीज असेल, पाण्याच्या संदर्भात किती बोंबाबोंब चालू आहे, का ह्या सगळ्या गोष्टी का घडतात. रस्ता मुंबई गोवा महामार्ग बघा तुम्ही, अद्याप झालेला नाही. कसं होतं, कोणी बोलायला गेलं ना की आज पक्षाचं इतकं विभाजन झालेलं आहे, पक्षामध्ये इतकी सर्वजण विभाजित झाल्यामुळे एखादा प्रश्न जर कोणी प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये कुठला तरी अँगल आणून तो प्रश्न बाजूला राहतो आणि नको त्या घटना घडतात ह्या ठिकाणी. मग त्याच्यामध्ये जातीपातीचं राजकारण असेल, हा मुद्दा ह्या ठिकाणी नाही, परंतु ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विवंचन केलं पाहिजे, आपण जाणीवतेने राहिलं पाहिजे. जातीपातीचे राजकारण ह्याच्यामध्ये आपण कशाला अडकलं पाहिजे. सर्व धर्मसमभाव चांगली लोकं राहतात, चांगलं राहू द्या, गुन्ह्या गोविंदाने सगळे राहत आहेत. उगाचच कुठल्या तरी गोष्टीला काहीतरी बगल द्यायची आणि अशा पद्धतीने आपण वागतोय, राहतोय सगळेच जण, मी त्याच्यामध्ये हा अशा गोष्टी आपण केल्या नाही पाहिजेत. आपण एक चांगल्या पद्धतीने चांगल्या ज्या राज्याच्या हिताच्या असतील, देशाच्या हिताच्या असतील, जे सत्य असेल ते मांडलं पाहिजे, बोललं पाहिजे, त्यातून त्या सोडवणं गरजेचं आहे. एकालाच दोष देऊन चालणार नाही. या ठिकाणी सर्व गोष्टींचा या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे आणि त्यातूनच या सगळ्या ज्या समस्या उद्भवतात त्या सुटणार आहेत. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्रितपणे ह्या गोष्टीचा विचार करूयात आणि आपला भारत देश, आपला महाराष्ट्र सुजलम सुफलम कसा होईल ह्याकडे सगळ्यांनी पावलं उचलली पाहिजेत. तसेच ह्या ठिकाणी मी पुन्हा एकदा जी कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समिती जी आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांनी मोलाचा सहभाग घेतलेला आहे, ज्यात सिंहाचा वाटा आहे, ते आमचे ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब यांचं मी या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे एक सकारात्मक दृष्टीने बघून, एक सकारात्मक दृष्टीने पावलं उचलून कसं आपलं चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या समस्या सोडवल्या जातील याकडे सर्वांनीच लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.